नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. थकीत वेतन अदा करणेबाबतचा शासन निर्णय निर्गमित. उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल याचिकेनुसार निर्णय. थेट खात्यामध्ये जमा करण्याचेही निर्देश. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. थकीत वेतन अदा करण्याबाबत सतरा जुलै रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. चला तर पाहूया. सदर शासन निर्णयामध्ये असे नमूद करण्यात आले आहे की माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल अवमान याचिकेनुसार विशेष शिक्षकांना नियुक्ती दिनांकापासून ते निवृत्तीपर्यंत माहे नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून केलेल्या कामाचे थकीत वेतन अदा करणे कामी निधी उपलब्ध करून देण्यास निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच थकीत वेतनाच्या रकमेची अनुदेयता विशेष तपासणीच्या अधीन राहून निधी वितरणास मान्यता देण्यात येत आहे. तसेच थकीत वेतनाची रक्कम संबंधित विशेष शिक्षकांच्याच खात्यामध्ये जमा करण्याचे निर्देशही देण्यात आलेले आहेत. निधीचे वितरण करीत असताना वित्त विभागामार्फत वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या नियमांचे पालन करणेही आवश्यक असणार आहे, असेही निर्णयात स्पष्ट केले आहे.